नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचा आपला भाग चालला आहे अठ्ठेचाळीसावा, माझे रक्षक तुम्हीच. हरिकाकांच्याकडे येणाऱ्या माणसांची त्यांना सर्व दृष्टीने काळजी घ्यावी लागत असे. हरिमंदिरातून परतलेली व्यक्ती त्यांच्या परतीच्या ठिकाणापर्यंत जाऊन पोचेपर्यंत त्याची काळजीही त्यांनीच घ्यावी असा जणू काही अलिखित नियमच असायचा. शिवाय आईचं जसं आपल्या अपंग मुलांकडे किंवा तब्येतीने नाजूक असणाऱ्या अपत्याकडे अधिक लक्ष असतं, तसंच काका त्यांच्याकडे येणाऱ्या दुबळ्या भक्तांची अधिक काळजी घेत असत. त्यातील काही कमनशिबीही असत, त्यांनाही आईच्या मायेने काकांनी सांभाळलेलंच होतं. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट साली हरिकाका गारगोटीला आमणगीकडे आलेले असताना त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या आठवी नववीच्या वर्गात शिकणारा आनंद शिंदे होता. नमस्कार करताना त्याच्या शर्टाच्या तुटलेल्या बटनाकडे काकांचं लक्ष गेलं. तुझं नशीबच फुटकं तुटकं दिसतंय बघ. काकांनी असा अभिप्राय दिल्याने आनंदला खूप वाईट वाटलं. काकांनी आनंदला प्रसादही न देता त्याच्या वाट्याचा प्रसाद दुसऱ्यालाच दिला. त्यामुळे तर आनंदचं मन अधिकच खट्टू झालं. ती गोष्ट मनाला त्याच्या फार लागली. परंतु तशाही परिस्थितीत काकांची परीक्षा घ्यायचा विचार मनात पक्का करून तो काकांच्या दर्शनासाठी पुन्हा गेला. त्यावेळी काका म्हणाले, बाळ, तुझ्या मनात असं आहे का की मी तुझ्या गावी यावं, सर्वांना दर्शन द्यावं, तेव्हा मला ज्यावेळी जमेल त्यावेळी तुझ्या गावी येईन बरं. काकांच्या या वाक्याने आनंद क्षणभर अवाकच झाला, कारण मनात अगदी जे जसं आलं होतं ते तसंच अगदी काकांनी बोलून दाखवलं होतं. त्याची काकांवर श्रद्धा जडली ती कायमचीच. त्यानंतर आनंद काकांच्याकडे जमेल त्यावेळी जातच राहिला. आपल्या परीक्षेच्या वेळी काकांनी आपणहून सूचना दिल्या की त्या तंतोतंत पाळून एक एक परीक्षा तो उत्तीर्ण होत गेला. नोकरीही लागली. भावाच्या विवाहाच्या संदर्भात गावातील काही विरोधकांनी आनंदला खूपच त्रास दिला. जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या. त्यावेळी आनंदने काकांच्या फोटोला नमस्कार केला आणि त्यांना साकडं घातलं. काका, तुम्हीच तर माझे रक्षक आहात म्हणून रोज प्रार्थना चालू ठेवली. पुढे संकट टळल्यावर आनंद काही नातेवाईकांसह काकांच्याकडे गेला असताना काका म्हणाले, गेले पंधरा दिवस या आनंदने मला झोपू काही दिलं नाही. झोपताना, जेवताना, फिरताना हे पुढे आणि मी मागे असा अखंड याच्यासाठी धावत होतो. आनंदला काकांच्या या बोलांनी अक्षरशः रडू कोसळलं. आपण किती शिणवलं काकांना.
आणि तेही अगदी आपल्या क्षुल्लक जीवासाठी असं दाटून आलं. काका, माझं चुकलं, मला काय हवी ती शिक्षा करा, असं आनंदनी भरल्या डोळ्यांनी काकांना विनवताच काका म्हणाले, अरे मी जे काही केलं ते योग्यच केलं. मला तुला शिक्षा करता येत नाही बरं, तो फार खोल विषय आहे. भक्तांना मदत करणं हे भगवंतांचं ब्रीदच आहे. काकांनीही आनंदला मदत करून आपलं ब्रीदच पाळलेलं होतं. आपल्याकडे येणाऱ्या लोकांमधील असू देत किंवा कुटुंबातील कोणीही असू देत, जो मनपूर्वक सेवाभक्ती करायचा, स्वतःचा आचार विचार शुद्ध राखायचा, त्याच्यावर हरिकाकांचं विशेष प्रेम असायचं. त्याची काका सदैव काळजीच घेत असत. श्रीधरपंत तर काकांचे पुतणे, अत्यंत कष्टाळू, कमालीचे प्रांजळ आणि प्रामाणिक वृत्तीचे, नेहमी हरिसेवेत मग्नच असायचे. एकदा त्यांच्यावर प्रसन्न होऊन काय हवं ते मागून घ्यायला काकांनी सांगितल्यावर श्रीधरपंत म्हणाले, मला फक्त तुमचे चरण हवेत. हरिकाकांनी त्यावेळी फक्त आपल्या चरणांच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला आणि केवळ स्मितहास्यात आपल्या अंतरीचा भाव मिसळून टाकला. हरिकाकांच्या अंत्ययात्रेसाठी धावत पळत येऊनही जेव्हा श्रीधरपंतांना काकांचं अंत्यदर्शन झालं नाही, त्यावेळी अतिशय व्यथित मनाने ते आपल्या पत्नीसह पंचगंगेवरील स्मशानभूमीकडे धावले. तर तिथे काकांची चिता जळत होती. बरेचसे लोक परतले होते. थोडेच लोक साश्रू नयनांनी त्या चेतवलेल्या चितेकडे विमनस्क मनाने बस बघत बसले होते. कोणी कोणाशी काही बोलतच नव्हतं. बांध फुटलेल्या धरणागत वाहणाऱ्या डोळ्यातले पाणी श्रीधरपंतांनी धोतराच्या सोग्याने कितीतरी वेळा टिपलं तरी ते घळाघळा वाहतच होतं. त्यात आपल्याला काकांचं अंतर्दर्शन घडलं नाही याचंच दुःख त्यांना अधिक होतं. चितेला प्रदक्षिणा घालताना ते स्वतःशीच म्हणाले, काका तुम्ही सर्वांना दर्शन दिलं, मीच तेवढा अभागी का? त्याच वेळी श्रीधरपंतांना चितेतील अग्नीतून काकांचा उजवा पाय बाहेर येताना दिसला. मी दोन्ही हातांनी त्या चरणांना स्पर्श करत त्यावर डोकं टेकलं. काकांचा तो बाहेर आलेला पाय अत्यंत गुळगुळीत अशा स्पर्शाने अगदी शीतल असा जाणवत होता. एक आगळाच एक अलौकिक स्पर्शानुभव श्रीधरपंतांनी घेतलेला होता. आपण काकांना चरण मागितले होते याची आठवण श्रीधरांना झाली आणि दिलेलं वचन काकांनी पूर्ण केलं. काका, तुम्ही दिल्या घेतल्या वचनांची अचूक आठवण ठेवता आणि देह ठेवल्यावरही दिलेला शब्द पाळता. याहून तुमच्या असण्याची आणखीन कोणती वेगळी साक्ष आम्ही घेणार आणि देणार आहोत, असं म्हणत श्रीधरपंतांनी चरणाला पुनश्च एकवार मनापासून वंदन केलं आणि काकांचं आपल्याला अंत्यदर्शन घडलं या समाधानात ते घरी परतले. श्रीधरपंतांना आलेला हा अनुभव चमत्कारिक वाटावा असाच आहे, परंतु योगशास्त्राच्या दृष्टीने आणि परमार्थातील शक्तींनीच हे घडू शकतं याचा पडताळाही जिज्ञासू घेऊ शकतो.
आपण एखाद्या घटनेकडे अगदी वरवरच्या दृष्टीने बघत असतो, त्यानुसार आपण आपली मतं बनवत असतो. ती किती कुचकामी असतात, अकारण आपल्या डोक्याला शीण देऊन जातात हे आपल्याला कळतं त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. मग पुष्कळ वेळा आपलीच आपल्याला कीव देखील येते. अशा वेळी धाडसाने मनातलं किलमिश बोलून दाखवणारी, जाब विचारणारी, मन मोकळं करून सत्य जाणून घेणारी मंडळी योग्य वागतात असंच जाणवतं. निपाणीचे तंबाखूचे एक व्यापारी अप्पाजी शिंदे हरिकाका यमकन मरडीला राहत असताना प्रथम त्यांच्याकडे आले. तेव्हा त्यांनी काकांनाच हरिकाका कुठे आहेत असं म्हणून विचारलं. हरिकाका एक तासाने भेटतील असं आप्पांना हरिकाकांनीच उत्तर दिलं. त्याप्रमाणे ते एक तासानंतर आले. तेव्हा मघाशी काका एक तासाने भेटतील ही म्हणणारी व्यक्ती हरिकाकाच आहेत हे बघून त्यांच्या रागाचा पारा चढला. ते उद्गारले, तुम्ही खोटारडेपणा का केला तो? तुम्ही साधू लोक असंच लोकांना फसवता का? अरे मघाशी मी क्षौर करत होतो, तुम्ही प्रथमच माझ्याकडे आलात तेव्हा अशा अमंगल कामात आपली पहिलीच भेट होऊ नये म्हणून मी तुम्हाला तसं सांगितलं. यात माझं काही चुकलं का? काकांनी अतिशय हळूवार स्वरात आप्पाजींना शांतपणे स्पष्टीकरण दिलं. आता आप्पाजीही वरमले आणि नरमले देखील. पुढे काकांच्या परिवारातीलच होऊन ते राहिले. आप्पाजी म्हणतात, मी मानसपूजा करीत असे. एकदा काकांनी आप्पांना सांगितलं, कुत्री आणि माणसांना जेवू घाल, त्यांचीच पाद्यपूजा कर. आप्पांनी काकांवरील श्रद्धेने सर्व काही केलं. माघ मासातील पहिली संकष्टी दरवर्षी पाद्यपूजेसाठी आप्पांना दिली होती. आदल्या दिवशी ज्ञानेश्वरीवर प्रवचन आणि संकष्टीला पाद्यपूजा तसंच इच्छाभोजनही होत असे. एका वर्षी राजगिरीची भाजी आणि भाकरी काकांनी करायला सांगितली होती. काका आणि आप्पा यांच्या अनेक वेळा रात्र रात्र गप्पा चालायच्या. त्यात प्रामुख्याने पारमार्थिकच विषय असायचे. कधी बोलता बोलता काकांची लय लागून जायची. परमेश्वराजवळ कसं जायचं, त्यासाठी अशीच लय साधायला हवी असं ते म्हणायचे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा श्लोक काकांनी आप्पांच्याकडून घोकून घोकून पाठ करून घेतला होता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वक्रतुंडाच्या समोर अंगारा घेऊन एक हजार जप करा, त्यातून उत्सवाचा अंगारा होतो, तो कोणालाही कल्याणार्थ देता येतो असं काका म्हणायचे. नित्य मानसपूजेत आपली आणि काकांची लय साधली जाते. मी त्यांच्यात, ते आणि माझ्यात अशी लय पावतात, त्यामुळेच मला समाधीसुख प्राप्त होतं असा अनुभव आपल्याला असल्याचा आप्पाजी शिंदे मोठ्या अभिमानाने सांगतात. आणि पुढे आपण वैखरी वाणीविना जप करीत राहिलो तेव्हा त्यांना त्या जपमंत्रातील नाद प्रत्यक्ष ऐकायला येत असे असंही आप्पाजी सांगतात. आपण हरिकाकांना सगुण आणि निर्गुण या दोन्ही रूपातून बघतो. त्यांचं नामस्मरण किंवा साधस्मरण केलं ना तरी ती मूर्ती डोळ्यांसमोर साकारते. त्यावेळी आपण काय खातो, काय पितो, काय बोलतो, कसं वागतो ते सर्व काकांना आजही कळतं. निपाणीचे आप्पाजी शिंदे म्हणतात, राजाधिराज हरिकाका की जय. ही घोषणा हरिकाकांसारख्या संतांसाठी हवी कशाला? कारण एकदा राजाधिराज म्हणून हरिकाकांना संबोधलं मग त्यांच्यात आणि आपल्यात अंतर निर्माण होणार. राजासंबंधी मनात कितीही आदर असला तरी राजाधिराज ते राजाधिराजच आणि आपले हरिकाका ते आपले हरिकाकाच आहेत, हा बोलका अभिप्राय आहे. कारण समोर असलेल्या भक्तीत रंगलेल्या भक्तांमध्ये कितीतरी सर्वसामान्य स्वरूपाचे भक्त असतात. त्यांना उद्देशून म्हणाले, पाषाणातील जी बेडकी असते ना, त्यांचं रक्षण करणार कोण करणार असं श्री समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे. संतांना सामान्य माणसाची सदैव काळजी लागून होती, त्यामुळे त्यांच्याकडून सामान्यांची अधिक कटाक्षाने काळजी घेतली जात असे. एकदा काकांनीच आप्पाजींना सांगितलं, देवघरातल्या दत्ताच्या पादुकांच्या बाजूला असलेल्या डबीतून कापूर घे आणि तो शुद्ध कापूर खाऊन टाक, तुला यश मिळतं म्हणून उद्या कोणी तुझा द्वेष करतील, विषबाधा करतील, तेव्हा नंतर तुला भेटता यावं, भक्तीत खंड पडू नये म्हणून कापूर दिला. कापरासारखं मन स्वच्छ ठेवावं म्हणून या गोसाव्याची झोळी कधी कमी पडणार नाही असं काका नेहमी म्हणायचे. सुरू केलेलं अन्नछत्र बंद पडू नये यासाठी त्यांची धडपड असायची. विचारांची सांगड ही एकमेकांच्या विचारानेच झाली पाहिजे असं ते नेहमीच सांगायचे. एकदा बेळगावच्या महाराजांना हाक मारून बोलावून घेतलं आणि त्यांना एक भांडं भरून आणि पाणी आणायला सांगितलं. कुंकवाने ओम अक्षर लिहिलं आणि एका कागदावर ठेवून ते त्यांना म्हणाले, हे तुझ्या वंशाच्या वैभवाचं आहे. अनाहूतपणे कोणाला काकांचा असा आशीर्वादही लाभून जात असे. आप्पाजींनी पुढाकार घेऊन हरिभक्तांच्याकडून मिळालेल्या वर्गणीच्या साहाय्याने हरिकाकांची एक चांदीची मूर्ती तयार करून ती हरिसेवा समितीला अर्पण केली. तिचा सांभाळ करण्याची अवघड जबाबदारी देखील स्वीकारली. एखाद्या व्यक्तीला अचूक हेरून त्याला भक्तिमार्गात आणून सोडणं हा तर संतांचा आवडता छंद. त्यातही जी मुळात नाठाळ आहेत, भक्तिमार्गाच्या जवळपास फिरकायलाही तयार नाहीत, अशांच्या पाठी भक्तिसोटा हाणण्यात काकांसारखा संत मागे पुढे बघतच नाही. मऊ मेणाहुनी मवाळ असणारे हे संत नाठाळांसाठी मात्र वज्राहूनही कठीण होतात. अर्थातच त्यांचं वज्रपण नाठाळाच्या अंतिम कल्याणासाठीच असतं. हे त्या नाठाळांनाही पुढे उमगतं, मान्य होतं. वरवर बघणाऱ्या लोकांना मात्र ते कठोरपण खूपच असतं.
हरिकाकांच्या जन्मगावी म्हणजे चरळीला ऋग्वेद संहितेचं प्रतिवर्षी पारायण व्हायचं. काकांचे थोरले भाऊ विष्णू अण्णा दशग्रंथी वैदिक म्हणून विख्यात होते. त्यांचं वेदाध्ययन सखोल होतं. घनपाठी असल्यामुळे पहाटे उठून त्यांचं उच्च स्वरात पठण सुरू व्हायचं. वाणी संस्कार अतिशय चांगले असल्यामुळे त्यांच्या त्या पठणाने जाग होऊन त्यांचा मुलगा केशव म्हणजेच एकनाथ दादा प्रभावित व्हायचा. वडिलांच्या मुखाने ऐकूनच त्यांनी अनेक सूक्त मुखोद्गत केलेली होती. त्यामुळे पित्याच्या समोर बसून संथा घेण्याची त्यांना गरज कधी भासलीच नाही. वेदविद्येचे असे संस्कार पित्याकडून पुत्राला पूर्वी सहजपणे प्राप्त होत असत. ऋग्वेद पठण सोहळ्याची सांगता हरिकाकांच्या विशेष उपस्थितीनेच झाली. काका आले असताना केशव शाळेतून घरी आला. पित्यांनी त्याला काकांना नमस्कार करायला सांगितला. तेव्हा कोण काका म्हणून त्यांनी प्रश्न करताच काका हसून सोबत असलेल्या विष्णू अण्णांना म्हणाले, याच वघाला आपल्याला जाळ्यात पकडायचं आहे बरं का. आणि त्यानंतर दोनच वर्षांनी काकांनी केशवला दत्तक घेतलं. विनू अण्णा दंडगे, एकनाथ दादा म्हणजेच केशव आणि आप्पाजी शिंदे हे पूर्वजन्मातले भाऊ भाऊ आहेत असं काका नेहमीच म्हणायचे. एकोप्याने राहायला सांगायचे. भावाभावातील प्रेमासंबंधी ते म्हणायचे, अरे दोन भाऊ म्हणजे एका काठीची दोन टोकरे, दोन्हीही सारखीच असतात. हरिकाकांनी वेळोवेळी दिलेले नियम, उपासना, वेळा नित्य पाळताना भाविकांना एक समाधान असल्याने त्यांनी त्या अद्यापही चालू ठेवलेल्या आहेत. त्यातल्या काही नोंदी वानगी दाखवणाऱ्या आहेत. हरिकाकांनी मला दर रविवारी सात वाजून चार मिनिटांनी, सोमवार मंगळवार रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी, बुधवार आणि शनिवार रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी, तर शुक्रवारी पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हरिपाठ, दत्तस्तोत्र, पंचरत्न गीता, भगवत गीता मराठी आहे ती, अठरावा अध्याय, शिवलीलामृत अकरावा अध्याय वाच असा नियम दिला होता. दत्तात्रय ज्योती पाटील, कडगाव, तालुका गडहिंग्लज. गुरुवारी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय वाचतो. माझ्या मुलाला पोलिओ झाला असताना तो बरा होण्यासाठी दिलेला हा नियम काकांनी दोन वर्षासाठी दिला होता, परंतु त्याने मिळणाऱ्या समाधानाने मी तो पुढेही चालू ठेवला. शंकर दादोबा प्रभावळे, मुक्काम पोस्ट कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. डॉक्टर डी वाय पाटील यांच्याबरोबर आलेल्या एका मुस्लिम गृहस्थाला काकांनी सांगितलं, एकवीस वेळा अल्लाह अल्लाह असं म्हण, तुझं इच्छित कार्य पूर्ण होईल. कोल्हापुरातल्या पंचगंगेच्या काठी रमलेली हरिकाकांची नात सौ वत्सला तथा सौ सुधा धर्माधिकारी म्हणतात, माझ्या एकंदरच प्रापंचिक व्यापाची कल्पना ठेवून माझ्या आजोबांनी म्हणजेच हरिकाकांनी मला झेपेल असा नियम दिलेला होता.
दरवर्षी गोकुळाष्टमीच्या उत्सवातील नारळाचा प्रसाद चुकवायचा नाही. त्यामुळे कितीही अडचणी आल्या तरी उत्सवाला जाणं व्हायचं. मिळालेल्या श्रीफळाचा प्रसाद सासरी परतल्यानंतर पुन्हा वर्षभर माहेरची आजोबांची सुखद आठवण देत जतन करून ठेवला जाईल. तो पुढील उत्सवाची ओढ अंतरी जागती ठेवूनच. एकदा मात्र जाणं झालं नाही. मन खूपच अस्वस्थ झालं. मग हरी अज्जाचं नाव घेऊन देवापुढे नारळ ठेवला. त्यावर माझ्या नकळत माझ्या डोळ्यांनी अभिषेकही केला. परंतु योगायोग असा की एकनाथ दादा काही कामाच्या निमित्ताने कोल्हापुरात आले आणि नारळाचा प्रसाद माझ्या ओट्यात घालून गेले. गडहिंग्लजचे प्राचार्य गजानन गोपाळ गुळवणी यांनी हरिकाकांना नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये बजावलं की तुम्हाला तुमच्या वडिलांच्याकडून मंत्र घ्यावा लागेल, त्यातच तुमचं कल्याण आहे. गुळवणींचे वडील नैष्ठिक होते. ज्यांच्याकडे जो अधिकार आहे तो मानायलाच हवा, त्याचा लाभ प्रपंचाबरोबर पारमार्थिक क्षेत्रातही करून घ्यायला हवा, अशी काकांची अत्यंत स्पष्ट जनहितकारी भूमिका होती. गुळवणींच्या वडिलांनी त्यांना ओम नमो भगवते दत्तात्रेय हा मंत्र दिला आणि या मंत्रामुळेच गुळवणींना नोकरीत बढती तर मिळालीच, परंतु आपल्या वडिलांच्या अधिकाराची जाणीव काकांनी करून दिल्यामुळे काकांवरील भक्तिप्रेमात अधिकच भर पडली. जगणं हा धर्म आहे, जगवणे कर्तव्य आहे, जगण्यात भोग आहे, प्रारब्ध आहे आणि जगण्यात आनंद आहे, मौज आहे, असे केवळ शब्दरूपात न मानता त्यातील प्रत्येक तत्व प्रपंचात राहून परमार्थ साधता साधता देखील कसं अनुसरता येतं हे हरिकाकांनी स्वतःच्या आचार विचारातून सिद्ध केलं आहे. दुसऱ्यांचं जीवन पडताळून पाहण्यापेक्षा, दुसऱ्यांची उणीदुणी काढण्यापेक्षा आपलं जीवन आपण पडताळून न्याहाळून पाहायला हवं, तरच अंतर्मुख होता येतं, मीला जाणून जीवन सफल करून घेता येतं, अशी काकांची धारणा होती. सदा बोलण्यासारखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, अशी नित्य व्यवहारात दैनंदिन जीवनातही काकांची भूमिका होती. तसंच त्यांचं वर्तनही होतं. भजायचं एका देवाला, नवस दुसऱ्या देवाला आणि नैवेद्य तिसऱ्या देवाला, असं आपल्या सोयीचं देवासंबंधीचं माणसांचं धोरण दिसलं ना की काकांना अतिशय वेदना होत असत. प्रतिमा केलीसे आपण तेथे कैसे देवपण, देव खोटा नवस खोटा, एका जनार्दनी रडती पोटा. आपल्याच हाताने केवळ स्वार्थापायी तयार केलेल्या प्रतिमेला नवस बोलायचा आणि तो फळता फळाला आला नाही की त्या देवाच्या नावाने रडत बसायचा, असा दुटप्पीपणा ढोंगीपणा हरिकाकांना अजिबात मान्य नव्हता.
या उलट परमेश्वराचं यथार्थ ज्ञान झालं की देवाबद्दल संपूर्ण शरणभाव प्राप्त होतो. देवाच्या इच्छेनुरूप कार्य घडतं. भक्त कार्यासाठी स्वतःचं अगर भक्ताचं मरण पुढे ढकलण्याचं सामर्थ्य हरिकाकांसारख्या संतात असूनही त्यांना देवाच्या इच्छेविरुद्ध जाणं आवडत नाही. जन्माचं सार्थक करणं आणि शेवटी तो देह देवालाच अर्पण करणं हेच काकांनी पसंत केलं. या देहातील आत्मा बाहेर कसा येतो, ज्योतिरूपाने परब्रह्मात कसा लुप्त होतो, हे याची देही याची डोळा पाहण्याचं सामर्थ्य काकांना नक्कीच प्राप्त झालेलं होतं. आणखीन एक प्रसंग, चिनू भोसले यांना काकांनी देह ठेवला त्यावेळी म्हणजे एकवीस डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी काकांच्या देहातून दादांच्या देहात ती दिव्यशक्ती परावर्तित होत असल्याचा दृष्टांत झाला. हरिकाकांच्या अस्थीचं हरिद्वारला विसर्जन झालं. त्या दिवशी त्याच वेळी कोल्हापुरातल्या त्यांच्या एका भक्ताला म्हणजेच बंडोपंत कुलकर्णी यांना एक दिव्य ज्योत हरिकाकांच्या देहातून निघून ती एकनाथ दादांच्या अंतरी शिरून लुप्त होत आहे असा दृष्टांत घडला. त्यांनी अस्थि विसर्जनासाठी गेलेल्या आपल्या मुलाला अस्थि विसर्जनाची नेमकी वेळ विचारून घेऊन खात्री करून घेतली. एक तेज ज्योती एका तेजोनिधीकडून दुसऱ्या तेजोरूपात जाऊन मिसळण्याचा प्रक्रियेसंबंधी योगशास्त्राने बराच विचार मांडलेला आहे. सिद्धीच्या संदर्भातही गुरूंनी शिष्याच्या डोक्यावर नुसता हात ठेवूनही आपलं सिद्धी सामर्थ्य शिष्यात परावर्तित करण्याच्या अनेक कथा आपण वाचतोच. हरिकाकांनी आपलं तेज, आपलं सामर्थ्य आपल्या माघारीही त्याच दिशेने चालू राहावं म्हणून ते परावर्तित केलं असलं पाहिजे. हरिकाका जिथे जात तिथे कस्तुरी मृगामागे धावल्यागत माणसं त्यांच्या पाठी धावत येत असत. एखाद्या आजारावर आधी मोठ्या विश्वासाने एखाद्या पॅथीची सुरू केलेली उपचार पद्धती भरपूर पैसे मोजून वापरूनही निकामी ठरली की मग दुसरी पॅथी हाताळायची. असं करूनही जेव्हा मूळ आजारात काडीचाही प्रयोग म्हणून देखील फरक पडत नसेल तर मात्र हरिकाकांसारख्या सत्पुरुषांकडे जाण्याशिवाय अन्य मार्ग नाही, म्हणून बघूया जाऊन अशा भावानेही अनेक रुग्ण आणि रुग्णांचे न जवळचे नातेवाईक मित्र काकांच्याकडे आलेले असत. आलेल्या रुग्णांची हरिकाका आधी आपल्या सूक्ष्म दृष्टीने चाचणी करून त्याची आस्थेने चौकशीही करत असत. त्यामुळे एखाद्या डॉक्टरापासून जसं काहीही लपवून ठेवता येत नाही आणि रुग्णाला त्याच्याबरोबरच्या व्यक्तीला मोकळेपणाने आजारासंबंधी सांगावं लागतं, तसंच काकांनाही आजारासंबंधी बारीक सारीक तक्रारी देखील ऐकवल्या जात असत.
गोव्यात तळावलीला अनिल गुमास्ते यांच्याकडे हरिकाका गेले असताना अनुराधा बाळकृष्ण साचेत आपल्या अपंग मुलीला घेऊन काकांच्याकडे आली. तिचा तिला धड उभं राहताही येत नव्हतं. चौथं वर्ष संपत आलं तरी चालताही येत नव्हतं. काकांनी त्या पांगुळलेल्या मुलीला नाव विचारलं, तिचं नीट निरीक्षण केलं आणि तिच्या नावाने सुधा बेटा ये बरं इकडे अशी हाक राहिली मारली. साधं उभं राहण्याचा कसाबसा प्रयत्न करीत असताना सारखी खाली पडते आहे हे ध्यानात घेऊन त्यांनी तिला आपल्याकडे घेऊन यायला तिच्या आईला सांगितलं. सुधाच्या गुडघ्यावरून अतिशय हळूवारपणे हात फिरवला. आपल्या हातांचा आधार देत देत त्यांनी तिला उभी केली. तेव्हापासून ती उभी राहायला लागली आणि नंतर हळूहळू चालायलाही लागली. तिच्या आईला काकांनी सांगितलं की तुमच्या या मुलीला होमिओपॅथीचा औषधोपचार करा आणि कासवाची पाठ झरवून तिला दिवसातून तीन वेळा द्या, म्हणजे तिचा आजार बरा होईल. तिला नेहमीसाठी नीट चा चालताही येईल. मात्र उपचारात खंड पडू देऊ नका हं. आपली मुलगी चालायला लागावी म्हणून तिच्या आईवडिलांनी अतिशय निष्ठापूर्वक एक एक उपचार पद्धती पद्धती अनुभवली होती. मात्र प्रत्येक वेळी पदरी निराशाच आल्यामुळे त्यांना या सर्व शास्त्रांवरील विश्वासच उडत चालला होता. काकांनी होमिओपॅथीचा इलाज सुधार सुधाला चालू करून हा विश्वास कायम राखला आणि पास कासवाची पाठ, सांबरशिंग अशी आपल्याकडे फार वर्षापूर्वी वापरली जाणारी उपचार पद्धती ॲलोपॅथीचं प्रस्थ माजल्यापासून दुर्लक्षित झाली होती, तिचं स्मरणही करून दिलं. आपलं कृपा सामर्थ्य त्यात मिसळलं आणि सुधाला नवसंजीवन दिलं. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.